नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 6-7 म्हशी विक्रीसाठी आहे. प्रत्येक म्हशीचे डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित देणार आहे. काय काय डिटेल्स आहेत, काय काय नाही ते विचारूच आपण. जी तू इधर आगे खड़ा है. कितने महीने की गाभन है भैंसे?
ये 3 महीना।
3 महीने की गाभन है. अभी दूध कितना है उसको?
दूध अभी 7 लीटर दे रहा है दोनों टाइम से.
दोनों टाइम से 7 लीटर दे रहा है. हाथ पे लग रहे?
हाँ, नहीं पटेल.
ठीक है.
हाँ.
तर आचल बिचल कंप्लीट है बराबर?
हाँ, आंचल पिचल पूरा कंप्लीट है.
ताजी में कितना दूध दिया है?
ताजे में 14 लीटर 15 लीटर ऐसे दिया.
हाँ, तर बघू शकता सर, हे पहिला आहे म्हणजे आता दुसऱ्याला गाभण आहे.
पहला भी हाथ की भैंस है. हाँ, पहला भी. हाँ, दूसरे वाला गाभन है.
पहिल्या वेतातली होती सड वगैरे बघू शकता मित्र. आता गाभण आहे दुसऱ्या वेतात. थोडा खोल ना, ऐसा चलाएगा थोडा खोल के. अतिशय सुंदर क्वालिटीची रेडी बघू शकता तुम्ही. पुठ्ठा वगैरे ऐसा इधर इधर घुमाले ना थोडा.
ये भाग जाएगा सेठ. हाँ, भाग जाएगा, फिर उधर जाएगा गेट पे, उधर ईट भट्टी के उधर.
हां, तर हे बघू शकता जरा इधर घुमाले.
हाँ, हट.
ती पळती म्हणतोय, सोडून दाखवायला. शेपटाची साईज वगैरे म्हशीची सगळी क्वालिटी उत्तम आहे. मोठ्या मापाची आहे. सडात वगैरे सुद्धा खूप छान आहे. चेहरा वगैरे तुम्ही बघू शकता. हरियाणाची म्हैस आहे. लांबी मानाची साईज वगैरे एकदम सुंदर क्वालिटी. जान दो अंदर खोल दे. तर ही एक नंबरला व्हिडिओमध्ये म्हैस आहे मित्रांनो. सगळ्या म्हशी व्यवस्थित दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना खरंच पाहिजे असेल त्यांनी आपल्याला कॉल करा. हिची माहिती तुम्हाला सांगितलेली. ही बघ, दम धीरे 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 जा. ही व्हिडिओमधली 2 नंबरची म्हैस आहे, बघू शकता. धीरे धीरे चला जितो.
हाँ,
2 नंबरची म्हैस व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. ही पण म्हैस विक्रीसाठी. इसका क्या डिटेल्स है जीतू? धीरे धीरे चला. बांध इधर.
इसका 17 लीटर.
17 लीटर दूध दिया.
हाँ,
अभी क्या कंडीशन है? बांध इधर,
अभी कंडीशन हो 35 दिन, 30-35 दिन का गाभन.
इधर बांध दे. फली हुआ है.
हाँ
बांध दे ना इधर, बांध दे थोडा. 30-35 दिवसाची लागवड केलेली आहे.
तब. हाँ,
चेकमध्ये येणार नाही अजून, पण लावलेली आहे. शिंग वगैरे. ही पण हरियाणाचीच म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची. अभी दूध कितना है जीतू इसको?
अभी 6 लीटर दूध है.
3-3 लीटर.
हाँ हाँ,
हाथ पे लगती है ना? 3-3 लिटर दूध आहे, 6 लिटर दूध आहे. म्हशीची साईज बघू शकता, सडाची साईज वगैरे. व्हिडिओ क्लिअर दाखवण्याचा प्रयत्न आहे. चेहरा वगैरे बरेच शेतकरी बंधू परत म्हणतात व्हिडिओमध्ये दिसली नाही वगैरे वगैरे. तर या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला बघू शकता. मिल्क फेन वगैरे, सडांची साईज, सडात अंतर वगैरे चांगलं आहे. तर 6 लिटर दूध, 30-35 दिवसाची लागवड झालेली आहे. व्हिडिओच्या 2 नंबरला म्हैस आहे मित्र, ही पण विक्रीसाठी. खोल दे, ऐसा चला दे. 2 नंबरला म्हैस आहे, ही पण विक्रीसाठी आहे. तर ज्या शेतकरी बंधूंना अशा सुद्धा म्हशींसाठी मला बरेच फोन येत असतात. जान दे अंदर. 2 नंबर म्हैस आहे बघा, 35 दिवसाची लावलेली, 6 लिटर दूध. वेल्यानंतर 17 बोलतो तर 15 लिटर दूध धरून चला, पण 15ची पक्की दूधची आहे.
ही 3 नंबरची म्हैस आली, बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची म्हैस आहे. धीरे धीरे बांधे उस इधर. तर ही बघू शकता, हिची पण तब्येत वगैरे पातळ चमडी, पुठ्ठा वगैरे, हरियाणाची म्हैस आहे. लेंथ वगैरे बघा, बांधे जी. तो इसका क्या डिटेल्स है? एक हाँ,
डिटेल इसका 18 लीटर दोनों टाइम से दूध है।
ताजी में 18 लीटर,
हाँ, और अभी दे रहा है 7-8 लीटर दूध।
7-8 लीटर दूध है.
हाँ हाँ, ये 4.5 महीना।
कितने महीने की गाभण है ये? ये कितने महिने की गाभण है? 4.5 महिन्याची प्रेग्नंट आहे. चेक पास आहे मित्र, बघू शकता. सिंग साईज वगैरे हरियाणा आहे, पुठ्ठा वगैरे. 18 पक्का दिया ना भाई?
हाँ एकदम, इसमें कोई खोटा नहीं, बोला देख ले,
हां, दूधची म्हैस आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची आणि पातळ चमडीची म्हैस आहे, बघू शकता. पाठीमागच्या कासाची म्हैस आहे. मिल्क फेन वगैरे पण व्यवस्थित आहे. लांबी सडबीड एकदम बराबर आहे जिथं, सडांची साईज वगैरे पण व्यवस्थित आहे.
बराबर एकदम बराबर।
व्हिडिओमधली 3 नंबरची म्हैस, 4 महिन्याची गाभण, 7-8 लिटर दूध, चमडी वगैरे पण बघू शकता, एकदम पातळ चमडी आणि ताजीमध्ये चांगलं दूध दिलेलं आहे.
अभी है 7-8 लीटर अभी है।
पाठीमागून कासाची साईज एकदम क्वालिटी आहे. तब्येत वगैरे पण म्हशीची चांगली आहे. बरेच फोन येत असतात मित्र गाभणसाठी. ही चेहरा वगैरे पण बघू शकता. बरेच शेतकरी बंधू बोलतात चेहरा दाखवा, व्यवस्थित दिसली पाहिजे, तर ह्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. खोल द्यायचा एकदा चला की जान दो. तर डिटेल्स तुम्हाला समजलीच असेल मित्रांनो. 3 नंबरची 6-7 लिटर, आपले 7-8 लिटर दूध, 4 महिन्याची गाभण आहे. ताजीमध्ये पण चांगलं दूध दिलेलं आहे. धीरे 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 बघू शकता, क्वालिटी एकदम व्यवस्थित आहे. जान दे. तर 3 नंबरची म्हैस मित्रांनो व्हिडिओमधली.
हंसते।
व्हिडिओमधली 4 नंबरची म्हैस आहे मित्र, बघू शकता. ही पण विक्रीसाठी आहे. 4 नंबरची बांधायची, तू बांधे इधर. 4 ये दूसरे ब्यात की पाड़ी, दूसरे ब्यात की.
दूसरी भी याद की ये भी है। हाँ
ताजी में कितना दूध दिया जी तो इसने?
13 लीटर।
13 लीटरच्या आसपास दूध दिलेलं आहे ताजीमध्ये. अभी कितने महिने गाभण आहे?
अभी 3 3.5 महीना।
3-3.5 महिन्याची चेक पास आहे ही पण.
हाँ हाँ 5 लीटर।
अभी दूध है? कितना दूध है? 5 लिटरच्या आसपास दूध आहे दोन टायमाचं. ताजीमध्ये 12-13 लिटर दूध धरून चला. जे दूध आहे जेन्युइन सांगतोय तो खोटं सांगणार नाही आहे. सड वगैरे कंप्लीट बरोबर आहे, आचल वगैरे व्यवस्थित आहेत.
हाँ बराबर
खोल दे बरं असं लेके जा. तर ही पण विक्रीसाठी आहे. व्हिडिओमधली 4 नंबरची म्हैस, 3-3.5 महिन्याची गाभण. दूध कितना बोला?
13 लीटर ताजी में।
अभी कितना है अभी?
अभी 5।
हाँ लेके आ, वापस लेके आ.
हाँ
5 लिटर दूध आहे म्हशीला. साईज वगैरे तगडी वगैरे व्यवस्थित आहे. लांबी वगैरे बघा, हरियाणाच्या म्हशीची लांबी चांगली असते, लांबी साईज चांगली आहे. ही 5 नंबर आहे, 5 नंबर की ना, 5 नंबरची. धीरे धीरे ले. 5 नंबरची म्हैस है. ये हरियाणा की है?
हाँ
सिंग की वैसा है फिर इसका?
हाँ सिंग इसका वैसा ही।
इधर ले सिंग, इधर ले, बांध ले उसको.
हाँ भोसड़ी का मारा।
ही 5 नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधली, बघू शकता तुम्ही.
हरियाणाचीच म्हैस आहे ही पण. ऐसी सिंग भी मिलती है क्या हरियाणा में?
हाँ,
खींच के बांध ले. इसका क्या डिटेल्स है जी? तो ताजे में कितना दूध दिया इसने?
इसका ताजी का 14 लीटर दूध, अभी 8 लीटर दूध है फिलहाल,
हाँ, 14 लीटर दूध दिलेलं आहे. चेहरा वगैरे बघू शकता. अभी कितना है?
8 लीटर।
8 लिटर दूध. गाभण कितने की?
गाभिन होए 30-40 दिन के, 2 महीना लिपेट।
हां, 30-40 दिवसाची लावलेली आहे.
हाँ।
तर ही पण विक्रीसाठी आहे. दूधला चांगली बोलतो ही म्हैस तो. कासाची साईज वगैरे, सड वगैरे व्यवस्थित आहेत. की कितने ब्यात की आहे?
ये तीसरा ब्यात के।
तिसरा ब्यात. खालची साईज वगैरे चांगली आहे. ज्याला दुधासाठी पाहिजे ते करू शकता. मिल्क फेन वगैरे पण चांगली आहे. फक्त शिंगामध्ये ही वाटत नाही शिंग मित्र. हरियाणाचे पण अशा पण म्हशी भेटतात, बऱ्याच वेळेस सांगितलं. शिंग जरी थोडे वाकडे तिकडे असेल तरी दूध देणाऱ्या म्हशी असतात. तर ही व्हिडिओमधले 5 नंबरची म्हैस आहे, ही पण विक्रीसाठी आहे. खोल दे, इधर से लेके जा. ही पण विक्रीसाठी, जरी तुम्हाला पाहिजे असेल तरी तुम्ही संपर्क करू शकता. ताजे में कितना दूध बोला तू? 14. हां, ताजेमध्ये 14. आता 1.5 महिन्याची लागवड झालेली आहे. क्वालिटी बघू शकता म्हशीची. ही 6 नंबरची म्हैस आहे बघा व्हिडिओमधली, ही पण विक्रीसाठी आहे. चलने दे, चलने दे जरा. कोब्यावर इधर ले, इधर ले. कोब्यावर आखड, पैर आखड गए का कोबे बीस का जरा सी तो ले.
हाँ, एक खुर गुच रहा देखो।
हाँ ना,
हाँ, एक गुच गया है, ये पूरा निकल जाएगा ना तो फिर सही चलेगा, फिर ये ऐसा नहीं रहेगा खड़ा।
हाँ हाँ
फिर दूध वाली भैंस है।
हाँ, बांध दे, बांध दे. कितना दूध दिया इसने ताजी में?
18 लीटर।
ए कुछ भी बोल मत.
हाँ हाँ हाँ, जिसको खिलाएगा फोन करने का बोल देना।
हाँ, 18 लीटर.
हाँ, दूध अभी भी दूध है, अभी 7 लीटर दे रहा है।
कितना दूध है अभी? 7 लीटर 2 टाइम का.
हाँ,
गाभन फलेली बिलेली नहीं ना कुछ?
फलली है
कभी कितना दिन हो गया?
20-25 दिन।
20-25 दिवसाची लावलेली आहे बोलतो. दूधची म्हैस आहे, पातळ चमडीची बघू शकता.
हाँ
मिल्क फेन वगैरे चांगले आहे आता. फक्त पायाला हे खुराला झाल्यामुळे एक तर कोब्यामध्ये कधी कधी हे दोनों भी खुर ऐसे हो गए क्या?
हाँ, वो वाला गुचा था उस दिन, अब ये दोनों गुचने वाला है।
वो निकल गया. हां, म्हणजे ते निघले तर व्यवस्थित होईल असं बोलतो तो.
हाँ, फिर ते इसका बॉडी ऐसे थोड़े है, पूरा मस्त बॉडी है।
हा ना. तर आत्ता 8 लिटर दूध आहे ना? अभि 8 लिटर आहे का?
हाँ
8 लिटर दूध लागलेली 1-1.5 महिन्याची. तर ही पण विक्रीसाठी आहे, बघू शकता व्हिडिओमधली 6 नंबरची म्हैस पातळ चमडीची आहे, पण कोब्यावर आणि ते पायाला नख्या झाल्यामुळं आखडली नाही. तर म्हैस दूधची आहे. 18 म्हणतो तर 14 जरी दिलं, 15 जरी दिलं, 15 तर दे की, 14 15.
हाँ, 14-15 तो कोई काट नहीं सकता है।
तर तेवढ्या दुधाची क्षमता असू शकते मित्रांनो तिची.
अभी इसका 8 लीटर दूध दे रहा है तब।
हा ना.
तर हा जितू आहे मित्रांनो. तू खुद जाता है का खरीदी में? थोडा पीछे हो जा, फिर इधर देख.
हाँ
खुद जाता है हरियाणा में?
हाँ, खुद जाता हूँ लेने के लिए।
हा स्वतः खरेदीला जातो मित्रांनो, शेठच्या म्हशी खरेदी करून देतो. अनुभव चांगला आहे दुधाचा, थोडंफार कमी जास्त बोलू शकतो माणूस, असं काय नाही, पण हुशार आहे म्हशीमधला.
हाँ.
तर ह्या सगळ्या 6ची 6 म्हशी विक्रीसाठी मित्रांनो, ज्या शेतकरी बंधूंना मी क्रमांक दिलेले आहे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, जी बी म्हैस तुम्हाला आवडत असेल तर मला म्हशीचा नंबर सांगा आणि फोन करा. आपला फोन चालू असतो 24 तास. व्हॉट्सअप मेसेज करा, ज्यांना शक्य नाही फोन करणं किंवा मी उचलला नाही कधी तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला किमती वगैरे सांगितल्या जातील. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.